नाही अजून.
जखम मार,
नाही अजून जास्त
नाही, मला इथं
जखम मार संपला.
नाही एवढे काटे.
इथं मला फक्त मार लागला.
हा बस.
नाही जास्त काटे.
मगाशी एक साधारणतः एक अर्ध्या तासापूर्वी आले. ॲक्सिडेंट झाला होता त्यांचा. त्यांची बाईक स्लिप झाली आणि ओढ्यामध्ये गेली. त्या ठिकाणी बरेच काटे होते, काट्यांवरती पडले. बरेच काटे त्यांच्या बॉडीमध्ये घुसलेले होते. हळूहळू एक एक काटा काढावा लागला. त्यांच्या रिस्ट जॉईंटला मार लागलेला आहे. आत्ताच त्यांचे सगळे काटे काढून झालेले आहेत. त्यांना टीटीचं इंजेक्शन दिलेले आहे, त्याचबरोबर पेन किलरचं डायनापार इंजेक्शन दिलेलं आहे. आता मी त्याला डिस्चार्ज देत आहे, परंतु एक्सरे करून घ्यावा लागेल आपल्याला. गाडी चालवताना थोडंसं काळजीपूर्वक गाडी चालवली पाहिजे. आपल्या शरीराची किंवा आपल्या हेल्थची काळजी घेतली पाहिजे. आणि काटे सुद्धा असे होते की हिवर नावाची एक जात आहे बाबळीच्या प्रकाराची. डीपली जेवढे इंजेक्शन आतमध्ये जातं तेवढे ते आतमध्ये इन्सर्ट झाले होते, आतमध्ये गेले होते. काढायला खूप त्रास झालेला आहे. काही ठिकाणी अक्षरशः भूल देऊन ते काटे काढावे लागले. तर हे जे काटे आहेत ते काटे पेनफुल असतात. लवकरच तो बरा होईल, यातून सगळ्यात बाहेर पडेल, अशी मी त्याला शुभेच्छा देतो आणि त्यांनी इथून पुढे काळजी घ्यावी.